कुंभ राशीच्या व्यक्तींनो, तुम्ही बराच त्रास सहन केला, संघर्ष तुमच्या वाट्याला आला. मागील 7 वर्षात अनेक जबाबदाऱ्या तुम्ही हाताळल्या. बऱ्याच वेळा तुम्हाला अपघातांना तोंडही द्यावं लागलं, वैद्यकीय खर्च झाले, कर्जांमध्ये अडचणी आल्या. पण एक लक्षात आलं का हो, तुम्ही कधी हार मानली नाही आणि तुम्ही संकटातून शिकत गेला, कारण की तुमची रासच कुंभ आहे. मित्रांनो, तुमच्या राशीसाठी मंगळ आता भाग्यभावातून गोचर करत आहे आणि त्याच्यावर गुरु महाराजांची दृष्टी पडलेली आहे. हा योग मित्रांनो तुमच्या भाग्य, विद्या, धार्मिक कार्य आणि समाज मान्यतेसाठी किती शक्तिशाली आहे हे तुम्हाला पुढील 1.5 महिन्यात दिसून येईल. कुंभ राशीसाठी या योगाचा जीवनावर सकारात्मक परिणाम होईल. कोणत्या गोष्टींची तुम्ही काळजी घेतली पाहिजे आणि कोणत्या उपायांनी तुम्हाला यश अधिक निश्चित करता येईल हे पण आपण समजून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. कुंभ राशीच्या दृष्टीने जर मंगळ भाग्यभावात असेल आणि त्याचवेळी गुरुची पण तिथं दृष्टी असेल ना, तर त्याचा परिणाम अधिक खास होत असतो. मित्रांनो, मंगळाचं गोचर तुमच्यासाठी भाग्यभावातून झालेलं आहे. गुरु आणि मंगळ यांचा नवम पंचम योग तयार झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला आता अडचणीतून मार्ग सापडतो आहे, थोडा का असेना सापडतो आहे. भाग्याचा प्रबळ संयोग आहे हा. नवव्या भावातील मंगळ धैर्य, उत्साह आणि कृतीशक्ती देतो, तर गुरु ज्ञान, धर्म आणि नीतिमत्ता वाढवतो. या योगामुळे जातकाला धर्मकार्य, परदेश प्रवास, उच्च शिक्षण, स्पर्धा परीक्षा, संशोधन या सर्व क्षेत्रांमध्ये यश मिळण्याची शक्यता वाढत जाते. ठीक आहे, संकटे आले तरी धैर्य आणि गुरुच्या आशीर्वादामुळे ती सहज तुम्हाला पार करता येणार आहेत. धार्मिक प्रवास व पुण्यकर्मही घडतील बरं का, कारण की गुरुच्या दृष्टीमुळे मंगळाची तडकाफडकी उग्र ऊर्जा ही संतुलित होत असते. परिणामी जातक हा धार्मिक कार्य, मंदिर यात्रा, साधना, दानधर्म आणि सामाजिक सेवा यामध्ये तो रस घेऊन यशस्वीही होत असतो. आध्यात्मिक साधनेसाठी ऊर्जा प्रभावीपणे वापरली जात असते आणि तिथे तुम्हाला मानसिक शांतीही मिळते. वडील व गुरु यांचा आशीर्वादही महत्त्वाचा आहे. वडील किंवा गुरुजनांच्या मार्गदर्शनामुळे निर्णय तुम्हाला योग्य मार्गावर घेऊन जात असतात. कौटुंबिक संबंध सुधारतात, वरिष्ठांचे सल्ले लाभदायक ठरतात आणि समाजात मानसन्मानही वाढतो. गुरुच्या दृष्टीमुळे मित्रांनो नक्कीच ज्ञानवृद्धी होते. बऱ्याच वेळा तुम्ही चाचपडत असता अंधारामध्ये, पण तुम्हाला मार्ग सापडत जातो. आध्यात्मिक क्षेत्र, संशोधन, न्याय, प्रशासकीय कार्य किंवा तांत्रिक क्षेत्रातील नवीन विचार असतील किंवा तुमची निर्णयशक्ती असतील, या सर्वांमध्ये तुम्हाला न्यायप्रिय आणि समाधानी वृत्ती प्राप्त होते. तुमच्या आयुष्यात अनेक अडचणी आहेत, पण त्या अडचणींवरती तर्कशुद्ध विचार करण्याची क्षमता तुमची वाढलेली आहे आणि पुढेही वाढत जाणार आहे. सामाजिक कार्य असेल, व्यवस्थापन असेल, प्रशासन असेल किंवा अध्यापन क्षेत्र असेल, याच्यामध्ये प्रभावी नेतृत्व गुण तुमच्यामध्ये विकसित होतात. सार्वजनिक कार्यात ओळखही निर्माण होते, लोकांचा विश्वास मिळतो आणि मग निर्णय क्षमतेमुळे तुमचं यश निश्चित होत असतं. याचबरोबर काळजी घेण्याच्या काही गोष्टी आहेत.
गुरु आणि मंगळ यांचा नवम पंचम योग नक्कीच तुमच्यासाठी भाग्यशाली आहेच. पण काय होतं, मंगळाची ऊर्जा कधीकधी अहंकार आणि घमंड वाढवू शकते बरं का. गुरुचीही दृष्टी असल्यामुळे तुम्हाला संयम शिकवला जातो. त्यामुळे स्वतःवर नियंत्रण ठेवणे आणि विनम्र राहणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. अहंभाव जर टाळला ना तर संबंध सुधारतात आणि सामाजिक प्रतिष्ठाही टिकून राहत असते. धार्मिक यात्रा असतील किंवा परदेश प्रवास असेल किंवा कामासाठी प्रवास असतील, थोडासा तिथं शारीरिक थकवा जाणवू शकतो बरं का. आणि जास्त प्रवासामुळे मानसिक व शारीरिक तणावही वाढू शकतो. प्रवासात फक्त काळजी घेणं गरजेचं असतं. याचबरोबर तुमची दैनंदिन उपासना जी असते ती वेळेवर करणंही गरजेचं आहे आणि याचबरोबर वेळेवर विश्रांती घेणंही तुमच्यासाठी आवश्यक आहेच. गुरु मित्रांनो संयम शिकवतो, त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय थोड्या वेळाने तुम्हाला घ्यावे लागतात. धैर्य ठेवल्यास आणि विचारपूर्वक निर्णय घेतल्यास चुकीचे पाऊल तुम्हाला टाळता येईल. गुरुदृष्टे कुजय भाग्ये धर्मविद्या विवर्धनः यशकीर्तीच लभते पितृसौख्यम सुदुर्लभम. अर्थ असा आहे मित्रांनो, नवव्या भावातील मंगळावर गुरुची दृष्टी पडल्यास धर्म, विद्या, यश, कीर्ती आणि पितृसौख्य लाभत असते. धैर्य व संयम ठेवल्यास हे फळ अधिक दृढ व दीर्घकाळ टिकणारे असते. मित्रांनो, मंगळाची दृष्टी ही 12व्या भावावर आलेली आहे. आता 12वा भाव काय दाखवतो? खर्च, परदेश, रात्रीकालीन चिंता, हानी किंवा पैशाचं नुकसान किंवा साधना. पण त्याचे सकारात्मक परिणाम पण आहेत बरं का. तुम्हाला उच्च शिक्षणाचे योग तयार होतात, संशोधनाचे योग तयार होतात आणि धार्मिक यात्रा असेल ना, याच्यामध्ये पण तुम्हाला ऊर्जा वाढते आणि मार्गदर्शन मिळते. मग काही आध्यात्मिक साधना असतील, ध्यान असेल, याच्यामध्ये तुम्ही काही जर संकल्प केले असतील तर त्याच्यामध्येही तुम्हाला यश मिळते. खर्च योग्य मार्गदर्शनाखाली केल्यास तुम्हाला तो फायदेशीर ठरेल. फक्त अनावश्यक खर्च तुम्ही टाळलं पाहिजे. अनावश्यक खर्च जर तुम्ही टाळला ना तर तुमचं पुढचं आर्थिक नियोजन जे आहे ते व्यवस्थित राहील. याचबरोबर रात्री उशिरा काम केल्याने आरोग्यावर परिणाम होतो. ही अगदी साधी आणि सरळ समजण्याइतकी बाब आहे. त्यामुळे तुम्ही ठरवायचं आहे काय करायचं ते. अतिउत्साहामुळे काय होतं, नोकरी किंवा व्यवसायामध्ये थोडे धोके संभव, कारण की मंगळाची दृष्टी तृतीय भावावर आलेली आहे आणि ही दृष्टी काय करते मित्रांनो, आगाऊ धाडस तयार करते. कारण की हा भाव साहस, धाडस, भावनिक संघर्ष, संपर्क आणि छोट्या प्रवासांचा आहे. अर्थात याचे सकारात्मक परिणाम असतात, म्हणजे तो धाडस वाढवतो, तुमचा कॉन्फिडन्स वाढवतो आणि छोट्या मोठ्या जे कामानिमित्त केलेली प्रवास असतात ना त्याच्यामध्ये यश देतो. याचबरोबर संवाद कुशलताही देतो, मित्रपरिवाराशी संपर्क वाढवतो आणि तुमच्या व्यवसायाशी निगडीत चांगले संबंधही निर्माण होतात. मग याचबरोबर तुमचे काही छंद असतील, लेखन असेल, खेळ असेल किंवा क्रीडा क्षेत्र असेल, त्याच्यामध्ये पण तुम्हाला यश मिळते. फक्त काळजी काय घेतली पाहिजे, राग व तणावामुळे वाद किंवा छोट्या संघर्षाचे प्रमाण वाढू शकते.
अचानक निर्णय किंवा साहसिक कामांमध्ये जखम किंवा अपघात होण्याची शक्यता आहे. छोटे असतील पण काळजी घेतली पाहिजे ना. मित्रांशी किंवा भावनिक संबंधात तुम्ही संयम ठेवला पाहिजे. मित्रांनो, मंगळाची दृष्टी चतुर्थ भावावर आलेली आहे आणि घर, आई, सुख, मानसिक शांती, मालमत्ता ह्याच्यावरती दृष्टी परिणाम करेल. सकारात्मक परिणाम असतील, घरामध्ये एक ऊर्जा येते, नवचैतन्य निर्माण होतं, सुधारणा किंवा नवीन योजनांकडे लक्ष जातं, घरातील कामे यशस्वी होतात, आई किंवा मातृसमान व्यक्तीकडून मार्गदर्शन व आशीर्वाद मिळतो बरं का, ही खूप चांगली बाब आहे. मालमत्तेत फायदा, घर खर्च व्यवस्थापन, सुखप्राप्ती पण होत असते, पण काळजी घेतली पाहिजे. घरात तणाव वा मानसिक अस्वस्थता येऊ शकते. घरातील मोठ्या खर्चाची शक्यता आहे बरं का. नवीन मालमत्तेत निर्णय मात्र विचारपूर्वक घ्या. याचबरोबर वेळोवेळी आपल्या आईच्या आरोग्याची वैद्यकीय चिकित्सा करून घेणं फार आवश्यक आहे. म्हणून कुंभ राशीसाठी सारांश काय असतो की मंगळ भाग्यभावात आहे आणि त्याच्यावर गुरुची दृष्टी आहे, तर हा कुंभ राशीसाठी शुभयोग आहेच. कारण की धर्म, भाग्य, विद्या, परदेश प्रवास व समाज मान्यता यात लाभ होईल. सुरुवातीला अडथळे जरी येत असले तरी शेवटी गुरुच्या आशीर्वादामुळे ज्ञान, कीर्ती व भाग्यवृद्धी निश्चित आहे. त्यामुळे मित्रांनो कसं आहे, हेच प्रभाव नोकरी, व्यवसाय आणि शिक्षण ह्या ठिकाणी पण पडतील आणि वैवाहिक जीवनातही पडतील. कुंभ राशीच्या व्यक्तींनी बरंच काही त्यांच्या आयुष्यामध्ये सोसलेलं आहे मागील 7 वर्षात. पण मध्ये आधी असे गुरुमंगळ यांचे नवम पंचम जे योग आहेत ना, ते कुंभ राशीला थोडा दिलासा देत राहतात आणि संकटातून किंवा अडचणीतून मार्ग कसा काढायचा हेही त्यांना शिकवत राहतात. संकट म्हणजे कुंभ राशीसाठी एक खेळ झालेला आहे. त्या संकटाबरोबर कसं खेळत राहायचं ही कला आता कुंभ राशीच्या व्यक्तींना जमलेली आहे. त्यात मग अशा गुरु आणि मंगळ यांचा नवम पंचम योग आला तर त्या संकटातून मार्ग काढण्याची एक वेगळीच मजा जी आहे ती कुंभ राशीच्या व्यक्ती आता पुढं घेतील. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.